आज तिकीट आलेली आहे कन्फर्म हो, त्यामुळे एक माणूस खूप खुश आहे.
कन्फर्म. मजा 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 येतं गावाला जायचं म्हणजे प्रत्येकाला मजा असतं. मग काय इकडे नुसतं आपलं लुडबुड लुडबुड काम. सो या प्रत्येक ठिकाणाहून आम्ही बॅगा घेतलेल्या. ह्या तिघांचा सेट अगोदर घेतलेला, ह्या travel चा हा अगोदर घेतलेला, म्हणजे एक महिना झाला असेल ना सचिन? हॅलो एव्हरीवन, शुभ संध्याकाळ. संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे चहा प्यायला या थोडीशीच राहिली होती, तर या चहा प्यायला. आणि आज एक आठवड्यानंतर मोठा व्लॉग आज करायला सुरुवात केली आहे. सर्दी झाले आणि सचिन इथे येऊनच बसलीत. का बसलात तुम्ही? का बसलात? निघून बिघून निघून नाही ना? सो Finally गेल्या आठवड्यात आम्ही सांगितलं की आम्ही तब्बल तीन वर्षानंतर जातोय भारतात. कारण पण सांगितलं आमच्या अण्णांचं लग्न आहे आणि तिकीटं आली नव्हती ते सांगितलं, कारण ह्याची सुट्टी कन्फर्म नव्हती झाली. ऑफिशियली झाले पण मेल आलाय नाही ना तुला अजून? हां, तर काय आहे आज? काय आहे <laughs> काय आहे काय आहे?
काय असेल? <laughs> आज
कारण याचं कन्फर्म नव्हतं म्हणून सगळ्या गोष्टी आम्ही ठेवलेल्या.
आज तिकीट आलेली आहे कन्फर्म हो, त्यामुळे एक माणूस खूप खुश आहे.
कन्फर्म. मजा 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 येतं गावाला जायचं म्हणजे प्रत्येकाला मजा असतं. मग काय इकडे नुसतं आपलं लुडबुड लुडबुड कामानिमित्त आलेलं असतं, त्याच्यामुळे ओके. सो ठीक आहे.
गावची ओढ ती गावची ओढ, काय बोलते?
येस, आता काय काय भेटेल? काजू, आंबे, करवंद, अटूर्ण, हुंबर, आलू, है ना?
आंबे, हम्म.
हा, म्हणजे मजा.
त्याच्यानंतर न नदीतले मासे, <laughs>
कोकम. येस, आमच्याकडे मासे म्हणजे नदीतले मासे, आणि मोठे असतात त्यांना मासे नाही म्हणा, आमच्याकडे मच्छी म्हणतात, मच्छी.
गोड्या गोड्या पाण्याचे मासे लहान लहान जे असतात ते, आणि त्याच्यानंतर मग खाजण खाडीत खाड
हम्म. खाडी, खाजन खाडीत हे खास खेडे पक काय खेकडी पकडणारी, खेकडी पकडणारी.
खेकडी पकडायला रात्रीचे दिवसाचे खूप मजा येते ना गावाला गेल्याच्या नंतर.
आणि सो Finally तिकीट आपले आले, त्याच्यामुळे भरपूर खुश आहोत. अजून त्याचा मेल का आलाय नाही, तो मेल येईल तेव्हा येईल. तो मेल नाही आला तरी आम्ही इथनं पशारच होणार. जाऊ दे बाहेरमध्ये सगळा सचिनला ठेवून जाऊ आम्ही, दर्शनी आम्ही जाऊ. कारण तिकीट घेताना दोघांची तुझं सिंगल घेतलं, म्हणजे एक सोबत तीन तिकीटं नाही घेतले त्यांनी.
हा,
आमच्या दोघांची एक घेतला नाही आणि त्याचा सिंगल घेतला नाही. जर काय झाला मधी लोचा तर तो एकटा निस्तरणार, आम्ही पशार होणार गप गावाला. बाईंचा फोन आला, त्याला तिकीटं नाही भेटत आहेत पाच तारखेचे.
हा पण म्हणून आता किती दिवस राहिले, मग पाच तारखेची नाही भेटत आहे, मग त्यांना सांगायला लागेल की त्याच्या अगोदर बघा नाही तर पुढे बघा.
harihareshwar travel सांगायला लागेल आमची तिकीट ठेव म्हणून.
हा,
तर पण ते कसं सीझन असल्यामुळे गाड्या
पण त्यांची होते बुकिंग ना harihareshwarची की नाही होत?
सीझन असल्यामुळे गाड्या फुल जातात, लोक जातात. आणि
मग आता काय करायचं, कशाने जायचं?
आणि दुसरा काय माहिती आहे का, समजा गाडी करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण गाडी करायचं झालं तर आम्ही समजा दर्शला सोडून द्या, तो मांडी बिंडीवरती जाईल, पण मांडीवरती पण नाही, आता तो पण मोठा झाला आहे, नाही तेवढा प्रवास होत.
हम्म.
आणि त्याच्याबरोबर आपल्या आमच्या सहा बॅग आहेत, सहा ते सात बॅग आहेत. मग तेवढ्या बॅगा असल्यावरती मग पॉसिबल होत नाही. आणि गाडी करायची झाली तर त्याचबरोबर माझी जाव पण आहे, आता तिच्या पण बॅगा असणार. परत दुसरा काही लग्नाचा सामान असेल, कारण आम्हाला इथून जाऊन परत थोडीफार खरेदी करायची आहे, स्ट्रीट shopping करायची आहे.
लग्नाची पण shopping करायची आहे.
पहिला जाऊन स्ट्रीट फूड करायचं आहे, रस्त्यावरचं फूड. त्याच्यानंतर मग मस्जिद बंदरला, मलाड, नालासोपारा सगळीकडे स्ट्रीट shopping आहे आमची.
डीमार्ट.
ना डीमार्टला पण कडधान्य वगैरे घ्यायचं आहे, ते मग आम्ही गेल्याच्या नंतर. सो तेव्हा पण आम्ही ब्लॉग हे करू, पण तिथे एक अपलोडिंगचा टेन्शन आहे. आणि गावाला गेल्याच्या नंतर कसा अपलोड करायला म्हणजे कधी टाईम भेटेल नाही भेटेल या प्रॉब्लेम पण होतं. इथं कसा नेटचा कनेक्शन असल्यामुळे
इथे कसं वायफाय असतो ना, वायफाय असल्यामुळे कसं सर्व कामं एकदम फटाफट आणि फास्ट होतात.
फटाफट होऊन जातात.
गावाला गेल्याच्या नंतर आता मे महिन्यामध्ये तुला माहिती आहे, लाईट कटिंग असते.
हो
लाईट म्हणजे कधी असते कधी नसते. त्याच्यानंतर नेटवर्क बरोबर नाही. त्याच्यानंतर मग इथे बसा, इथून इथे पकडत नाही, तिथे जा, मग किती हे करायला लागते.
हो हो आम आमचं घर गावाच्या बाहेरच आहे ना, बाजूला होळी आहे, मग कॉल म्हणजे नाही पकडला तर तिथं होळीवर जायचा ना.
मग होलीवर जायचा, घरात फोन पकडत नाही, मग होली होलीवरती.
होळीवरती कुठं आहे? होळीवरती होळीवरती धाव सगळी जण तिथंच फोन घेऊन असतात, कारण नेटवर्क सगळ्याच कंपन्यांचे जे आहेत ते पकडत नाही.
हां
त्याच्यामुळे गावाला तर जिओ फेमस आहे सगळ्यांचा.
हां, जिओ फेमस आहे सर्वीकडे.
हां, जिओ आणि एअरटेल, पण एअरटेल मला वाटतं mumbai ला पकडतं, पण जास्त करून एअरटेल आहे मला वाटतं.
बी एस एन एल पण आहे ना आता? बी एस एन एल पण.
आणि जिओ तर काय फेमसच आहे.
आणि लाईट कधी पण जाते. लग्न असल्यामुळे सुरुवात म्हणजे दहा दिवस तरी म्हणजे नुसती धावपळ असेल इकडे तिकडे. हा रिंकू, झाल्या तुझ्या बॅग घेऊन?
झाल्या झाल्या बॅगा आमच्या घेऊन झाल्या, सगळ्या सकट आहेत बॅगा घेतलेल्या, अर्ध्या वरती आहेत ठेवलेल्या. बस होतील ना रे?
हा, बस होतील. घेऊन कसे जायचं पण?
बघ अशी आहे, काय करायचं?
तसं नाही गाडी.
हे बघ, ही एक ट्रॉली बॅग, ही लगेजला टाकू, आणि ह्याच्यामध्ये पण बॅग आहेत ना आपल्या.
हां. हम्म. हम्म. त्याच्यामध्ये पण असतील अजून दोन.
कट कर कट कर. तर ह्या आमच्या बॅगा घेऊन झाल्यात. हा सेट आधीच घेतलेला ना आपण. हा, नंतर हे आहे, आणि तिथं पण एक गुलाबी कलरची बॅग आहे. आणि माझ्या दरची ही ट्रॉली बॅग गेल्या हा फुटबॉलची, एवढं सामान बसूया म्हणजे जाईल ना.
फुटबॉलची. जाईल जाईल.
एक ह्याच्यात तीन आहे, हा त्यांचा सेट आहे ना.
हम्म.
मला वाटतं ती बॅग मला वाटतं घ्यायला लागेल मोठी
अजून एक बॅग घ्यायची.
असं मला वाटतंय.
जाईल ह्याच्यामध्ये, दुसरे पण आहेत ना. आता किती बॅग झाल्या बघ, होईल त्याच्यामध्ये.
हे हँड हँडबॅग घ्यायचा, त्याच्यानंतर ही पण लगेजला टाकू.
हम्म. आणि तुला पण लगेजला टाकू. <laughs> घेतील मग.
मला घेतील लगेजला का नाही घेणार?
घेतील, एक बॉक्समध्ये बांधतो.
ह्यात दोन गेल्या, सेम सेम आहे ना ह्याही?
हा, मग सेम आहे ना.
हा सेम आहे, एवढ्याच इंच आहे ना.
हम्म.
गो travel हे straight go travel go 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 travel. आणि हे एक आहे ना, ह्याच्यामध्ये ही पण लगेजला जाईल. तीन चार लगेज, ही एक ती पण लगेजला जाईल, दोन आहे हँड लगेज सामान जाईल एवढ्यामध्ये.
हा, मग जाईल ना, आपल्या दुसऱ्या पण छोट्या हँडबॅग पण आहेत ना.
हो छोट्या हँडबॅग होते पण आहे समजा.
मग
मी मला वाटतं रे ह्याच्यापेक्षा त्या बॅगा आपल्या परवडल्या, ज्या पहिल्या जुन्या यायच्या त्या.
कुठल्या?
सामान पण तेवढं, ह्या नुसत्या नकली बॅगा दिसायला असतात, सामान परफेक्ट आहे ह्याच्यामध्ये जात तेवढा. हिनाची बॅग गेल्या वर्षी तुटली, तिला हे गेली ती तिची चांगली अमेरिकन टुरिस्टची होती उलटी.
पहिले काय ते टायर जातात, त्यांचे टायर आहेत ना खालचे, ते लोक कसे केअर नाही करत ना.
त्याचे टायरच चांगले आहेत, पण चांगले आहेत, कसे पण पाहिजे तसे हे होतात.
हम्म.
हे दरची लास्ट टाइम मला तो बोलत होता हे लगेजला टाकताय, बोली का लगेजला टाकताय, बोली माझं ऑलरेडी लगेजचा सामान गेलाय. ते बोलते काय लोक जास्त होते ना त्याच्यामुळं. सो आमच्या ह्या बॅगांची shopping झालेली आहे. एवढे साऱ्या बॅगा कट करतो, तिथंच नको उभा राहू एका ठिकाणी राहून. सो ह्या प्रत्येक ठिकाणाहून आम्ही बॅगा घेतलेल्या. ह्या तिघांचा सेट अगोदर घेतलेला, ह्या ट्रॅव्हलचा हा अगोदर घेतलेला, म्हणजे एक महिना झाला असेल ना सचिन?
हम्म.
हा एक महिना झाला. आणि ही नंतर ही दर्शला गेल्या वर्षी घेतलेली, दीड वर्ष झाला. आणि ती तिथं एक आहे पिंक कलरची, माझ्या आवडीचा कलर <laughs> घेतलेला. आणि असं मला वाटतं की तिघांमध्ये एक बॅग अजून पाहिजे मोठीवाली. नको मग छोटीवाली घ्यायची, बस होईल बस होईल.
बस होतील.
तसं आमच्याकडे छोट्या बॅगा आहेत गेल्या आई आलेली तिला पण गेल्या टायमाला दिल्या मी बॅग.
छोट्या पण बॅग आहेत ना आपल्याकडे.
सो बस झाला, जास्त पण बॅगा बॅगा पण लगेच होऊन जाईल आपला जास्त.
हा, आरामात ना, आरामात होईल, तिघांचं आहे ना.
हम्म.
चांगलं आहे. दर्शला ह्याच्यावरती बसवली तरी पण चालेल ना एअरपोर्टला तिथं?
चाल. हो.
मग त्याला चालायला पण नको, त्रास पण नको, कम्फर्टेबल होईल त्याच्यावरती. पकडले का चालले. ओके. सो तिकीट आणि आमच्या बॅगा कन्फर्म झाले, डेट नंतरच सांगू. आता मार्केटला जायचं आहे ना, थोडी shopping करायची आहे, बरीचशी shopping अजून बाकी आहे. कॅन्डी पाहिजे. हो, आमची Finally बॅगांची shopping संपले आणि आता थोडी थोडी खरेदीला सुरुवात करू. त्याच्यासोबत परफ्यूम आहेत, चॉकलेट्स नंतरच घेऊ जायच्या एक दोन दिवस अगोदर, या आठवडाभर अगोदर ड्रायफ्रूट या बाकीच्या काही गोष्टी असतील त्या. सो अशी आमची आता पर्चेसिंग असते असते चालू होईल. आणि आत्ता पण आम्हाला थोडं मार्केटमध्ये जायचं आहे, कारण मार्केट जवळ नाहीत, लांब आहेत. नाही कधी गेल्यावरती कुठली गोष्ट पसंत येते नाही येते, आणि आता एवढ्या टायमानंतर जातो, त्यासाठी प्रत्येकाला काय ना काहीतरी थोडं थोडं असं घ्यायचं आहे. त्यासाठी सचिननी मी आम्ही दोघं जणच पार्कला, पार्क नाही म्हणू शकत, चालण्यासाठी अशी जागा बनवलेली आहे. तर आम्ही आलो, दर्शला बोललो तर तो त्याच्या खेळण्यामध्ये मग्न होता, मग त्याला आम्ही सोडून दिलं. बाजूचा असा परिसर आहे. अं, जास्त काही कुठं काही जायचा नव्हता, विचार करतो शॉपिंगला जायचा, पण थोडा टाइम आहे. तर इथं पाणी आणि खायचा घेऊन आलोय. दोघं जण इथं थोडासा टाइम घालू आणि मग नंतर निघून जाऊ.
पण जरा मस्त वाटतं ना जरा खुल्या हवामध्ये.
मस्त वाटतं, हवा हा सुटले आणि गरमी आता चालू झाली, भासतंय पूर्ण हे येतंय.
हा, गरमी चालू झाली पण मस्त वाटतं, छान वाटतं एकदम, जरा असं रिलॅक्स सारखं वाटतं, टेन्शन फ्री.
<laughs> इकडं हा बाजूला हायवे आहे, त्याच्यामुळे गाड्यांचा साऊंड तुम्हाला येईल जास्त. इकडं पूर्ण सिग्नल आहे आणि हा पूर्ण चालण्यासाठी वॉकिंगसाठी दिलेला आहे, त्याच्यामुळं स्पेस भरपूर आहे. पब्लिक कमी आहे ना सचिन? गरमी असल्या कारणाने मला वाटतं नाही येत.